बुलढाणा जिल्ह्यातही घराणेशाहीचा उदो उदो. नगराध्यक्षपदाची घरातच उमेदवारी दिल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी. कार्यकर्त्यांनी सतरंजाच उचलायच्या का? बुलढाणा जिल्ह्यात काल 11 नगरपालिकेसाठी नगराध्यक्षपद आणि नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले गेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्याचं नेते मोठ्या अभिमानाने सांगतात. मात्र या निवडणुकीतून कार्यकर्ताच गायब झाल्याचं पाहायला मिळत आहे. बुलढाणा जिल्ह्यात नगराध्यक्षपदासाठी घरातूनच उमेदवार दिल्याने बुलढाण्यात घराणेशाहीचा उदो उदो होत असल्याचं पाहायला मिळत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा नगरपालिका निवडणुकीत शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी स्वतःच्याच पत्नी पूजा गायकवाड यांना उमेदवारी दिली आहे. तर याच बुलढाण्यात भाजपने देखील 3 टर्म आमदार राहिलेल्या विजयराज शिंदे यांनी आपल्या पत्नीला उमेदवारी दिली आहे. तिकडे खामगाव नगरपालिकेत देखील कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी स्वतःच्याच बहिणी अपर्णा फुंडकर यांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दिली आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांमध्ये वाढलेल्या या घराणेशाही विरोधात कार्यकर्ते कमालीचे नाराज झाले आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी केवळ सतरंजाच उचलायच्या का, असा उद्विग्न सवाल कार्यकर्त्यांकडून विचारला जातोय.